नमस्कार, कशा आहात तुम्ही? हे बघा, मी तुम्हाला इथे दाखवणार आहे एक कोळीचं सुंदर जाळं. मी हिला कातीन म्हणते, कारण आमच्या विदर्भात हिला कातीन म्हणून ओळखतात आणि आम्ही कातीनच म्हणतो. तुम्ही काय म्हणता माहिती नाही, तुमच्याकडे हिला काय म्हणतात माहिती नाही, ते मला कमेंटमध्ये कळवा, सांगाल मला कमेंट करून काय म्हणतात. तर बघा किती सुंदर जाळं बनवत आहे ती. वा, आणि अगदी असं स्पष्ट दिसते बनवताना. मी प्रत्यक्ष पहिल्यांदा बघते हे सगळं. लहानपणी फक्त असे बनलेले बघितले ते, आम्हाला असं दिसलं की आम्ही म्हणायचो कातींचं घर आहे, कातींचं घर आहे, पण असं या कातींला पहिल्यांदा विणताना बघते. सुंदर बनवते खूप. बघा केवढं मोठं बनवलं आहे. खालच्या साईडचं दिसत नाही आहे नीट, वरनं दिसतंय क्लिअर. तुम्ही कधी बघितलंय का असं प्रत्यक्ष कातींला असं डोळ्यासमोर बघताना? किती सुंदर बनवलंय बघा, एक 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 धागा असं जोडून. निसर्गाची किती छान अशी देणगी दिलेली आहे प्रत्येकाला. आणि खूप मोठं असं इकडून जाळं घेतलेलं आहे प्रत्येक बाजूने येऊन, असे आधी लांब लांब राऊंड, त्याच्यानंतर गोल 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 आकारात. बघा किती सुंदर. हे मोबाईलच्या कॅमेराच कैद केलेलं आहे, त्याच्यामुळे एवढं क्लिअर कदाचित दिसत नसेल. आणि खालच्या साईडला हे असं दिसत नाही व्यवस्थित. आता बघा क्लिअर दिसेल, आता आता दिसतंय थोडं. खूप सुंदर. वा, बघा आता किती छान बनवलंय. बहुतेक बनवून झालंय तिचं आता. काय करते माहिती नाही, काय गाठ बांधते किंवा काय. बघा किती असं निसर्गाने किती छान देणगी दिलेली आहे यांना पण. तिथनं बाहेर पडायचा प्रयत्न करते की काय माहिती नाही. हे बघा झालंय तिचं सगळं सुंदर असं झाडं तिने तयार केलंय. बघा किती सुंदर दिसते आणि अगदी गोल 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 गोल. बघा, वाव, किती छान. तुम्ही कधी बघितलंय का असं प्रत्यक्ष? मी तर खरंच पहिल्यांदा बघते आणि मला खरंच खूप सुंदर वाटलं हा क्षण, म्हणून मी ह्या कॅमेऱ्यात कैद केलं आहे.
आणि हिला मी असं ऐकलं आहे की इतर ठिकाणी कोडी म्हणतात, पण आमच्या विदर्भात हिला कातीन म्हणूनच, कोडी मी पहिल्यांदाच ऐकलं नाव, पण आम्ही लहानपणापासून हिला कातीनच म्हणतो आहे. तर तुमच्याकडे हिला काय म्हणतात, कातीन, कोडी, अजून काहीतरी, तर मला कमेंट करून सांगा.